सभापती महोदय, आपल्या सर्वांना धन्यवाद. अमरावती विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 6वा वेतन आयोगाच्या प्रलंबित हप्त्याच्या बाबतीमध्ये हा प्रश्न आहे. या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्याही पक्षाच्या वतीनं आपलं मनापासून अभिष्ट चिंतन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो.
मान तुम्हाला मिळालाय वाढदिवसा दिवशी प्रश्न विचारण्याचा, त्यामुळे वाढदिवसाचा
नाही नाही नाही, वाढदिवसा दिवशी मी त्रास देणार नाही, प्रश्न विचारणार नाही, पण त्यांच्याकडनं काहीतरी झोळीत पडते का हा प्रयत्न करू ना आपण. रिटर्न गिफ्ट मिळालं पाहिजे ना सभापती महोदय.
Yes.
<laughs> जेवण हो. साहेब, या ठिकाणी आपल्या या संपूर्ण राज्यातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये अजूनपर्यंत अमरावती विभागातल्या काही लोकांचे 6व्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते अजूनही बाकी आहे आणि तशा पद्धतीचं उत्तर आपल्याकडनं सुद्धा आलेलं आहे. 108 लोकांचे थकीत हप्ते बाकी आहे. दुसरं महत्वाचं याच्यासोबत की आपल्या राज्यातल्या काही विभागामध्ये 7व्या वेतन आयोगाचे सुद्धा हप्ते अजूनपर्यंत थकीत आहेत, त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी आम्हाला मंत्री महोदयांच्या वतीनं अपेक्षित आहे उत्तर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो आपला NPCS, NPS आणि DCPS या जो आपला ट्रान्झिट पिरियड आहे या सर्व शिक्षकांच्या पेन्शनच्या बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे. कारण सुरुवातीला आपली जुनी पेन्शन होती, नंतर आपण DCPS लागू केली, नंतर काही कालांतराने आपण न्यू पेन्शन स्कीम लागू केली आणि आता मोदी साहेबांनी जी युनिफाईड पेन्शन स्कीम या राज्यामध्ये, देशामध्ये लागू केली आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या राज्याला ती स्वीकारायची आहे याचं सुद्धा त्यांनी मुभा दिलेली आहे. परंतु या सर्व ट्रान्झिट पिरियडमध्ये मोठा घोळ झालेला आहे. अजूनपर्यंत अनेक ठिकाणी DCPS चे जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे शासनाचं आणि त्या शिक्षकांचं, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पूर्णपणे त्याचा हिशोब अनेक शिक्षकांना मिळाला नाही. काही शिक्षक या कालावधीमध्ये मरण पावले असतील तर त्यांच्या कुटुंबांना त्या DCPSच्या रकमेचा लाभ अजूनपर्यंत मिळाला नाही आणि म्हणून या सर्व बाबतीमध्ये जो घोळ आपल्या राज्यामध्ये सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये या उत्तराच्या माध्यमातून आपल्याकडनं अपेक्षा अशी विनंती करतो. पुढचा तो प्रश्न गरज पडल्यास पुन्हा आपल्याला विचारेल. धन्यवाद.
सभापती महोदय, अमरावती विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 6व्या वेतन आयोगाचे जे काही प्रलंबित हप्ते आहेत या संदर्भामध्ये साधारणपणे जो काही आपला शासन निर्णय आहे 17/2/2021चा, या शासन निर्णयानुसार 6व्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार थकीत रक्कम रोखीने अदा करण्यासंदर्भामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे.
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, <clears throat> Amravati विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील खाजगी अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील भविष्य निर्वाह निधी NPS व DCPS खाते असणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा 6व्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करण्यात आले. तथापि साधारणपणे 108 कर्मचाऱ्यांनी NPS क्रमांक प्राप्त उशिरा करून घेतला आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये त्या ठिकाणी हा विषय प्रलंबित होता. तथापि सद्य परिस्थितीमध्ये हे थकबाकीचे हप्ते अदा करण्याची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे आणि 31 मार्च पर्यंत हे कार्य पूर्ण केले जाईल. त्याच्यासोबतच आपण दुसरा जो काही मुद्दा उपस्थित केला, राज्यातील खाजगी अनुदानित शाळांमधील साधारणतः 3077 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार जे थकीत हप्ते प्रलंबित आहेत त्याची कार्यवाही 31 मार्च पर्यंत त्यांच्या खात्यावर वर्ग करून पूर्ण केली जाईल.